नमस्कार श्रोतेहो, Life Tips चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुधा मूर्तींनी जे लिहिलेले पुस्तक आहे त्यातील एक सुंदर कथा पाहणार आहोत. कथा एकदम छान आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अतिशय प्रेरणादायी कथा आहे. एक आदरणीय जीवन. जे चकाकतं ते सारं सोनं नसतं, जे पांढरं दिसतं ते सर्व काही दूध नसतं. भगवे कपडे घालणारी सर्वच माणसे साधुसंत नसतात. या उक्त्यामधून चिरंतन सत्य सांगितलेलं आहे, विशेषतः शेवटच्या उक्तीतून. भगवे कपडे घालून अनेक माणसे फिरतात, पण खऱ्याखुऱ्या अर्थाने ते सर्व काही संन्याशी नसतात. संन्यासी कोणाला म्हणावे? जो आपल्या अनुयायांना योग्य मार्ग दाखवतो तो. काही दिवसापूर्वी मी म्हैसूरला गेले होते. परित्यक्ता स्त्रियांच्यासाठी उभारण्यात आलेल्या एका आश्रमाचा उद्घाटन समारंभ होता. तिथे असलेल्या बहुतांशी स्त्रियांच्या त्यांच्या सासरच्या माणसांनी तरी छळ केला होता, नाहीतर दारुड्या नवऱ्याने त्यांच्यावर अत्याचार केलेले होते. शिवाय आर्थिक हालाकी व सामाजिक दुःखस्थितीमुळे अशा स्त्रियांच्या माहेरच्या लोकांकडून सुद्धा त्यांना कोणताच आधार मिळणे शक्य नव्हते. काही तर अशीही उदाहरणे होती की तरुण मुली आईवडिलांच्या विरोधाला न जुमानता घरातून पळून गेल्या होत्या, पण प्रियकराने हनीमून झाल्यावर त्यांना टाकून दिले होते. साधारणपणे अशा ज्या मुली असतात त्यांना नंतर आपल्या आईवडिलांकडे जाण्याचं धाडसही होत नाही. या अशा परित्यक्ता स्त्रियांना मानसिकदृष्ट्या अत्यंत खंबीर असण्याची गरज असते, कारण त्यांना येईल त्या परिस्थितीला अत्यंत निर्धाराने सामोरे जावे लागते. कधीकधी स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी स्वतःच प्रयत्न करून आपल्या पायावर उभे राहावे लागते. त्यांच्यातील काही कमनशिबी स्त्रिया देहविक्रेत्यांच्या भयानक दुष्टचक्रात सापडतात किंवा दुसऱ्या कोणत्या तरी गैरमार्गाला लागतात, बेकायदेशीर कृत्यांच्या जाळ्यात नकळत अडकतात. असे म्हणतात, यशावर हक्क सांगायला अनेक जण पुढे येतात, पण अपयशाचा धनी होण्यास कोणीच तयार नसतो. किती खरं आहे ते. आपल्याला पाहायला मिळतात त्या या अभागी स्त्रिया आणि त्यांची मुले, पण त्यांच्या त्या परिस्थितीला जबाबदार असणारे मात्र पडद्याआडच राहतात. त्याचमुळे आपल्याला नुसता परिस्थितीला बळी पडलेल्या या स्त्रियांना दोष देऊन चालणार नाही. खरं तर बरेचदा परिस्थितीच त्यांना गैरमार्ग अवलंब करण्यास भाग पाडते, पण तरीही त्यांना आपण मदत तर केलीच पाहिजे. काहीही झालं तरी माणसाच्या हातून चूक घडू शकते.
To err is human. या अशा परित्यक्त्या स्त्रियांच्या उद्धारासाठी.
जे लोक काम करतात त्यांचा सन्मान करणं, गौरव करणं ही फार चांगली गोष्ट आहे. पण त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांचं पाऊल वाकडं पडलेलं आहे अशांना मदत करणं. त्यासाठी आपल्याकडे यंत्रणा उपलब्ध आहे का? या अशा व्यक्तींना आसरा देणाऱ्या किंवा त्यांचे पुनर्वसन करणाऱ्या अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या संस्था आहेत. त्या संस्थांमध्ये स्त्रियांना आपल्या पायावर उभं राहण्यासाठी सक्षम बनवलं जातं. त्यांना समाजात मानाने जगता यावं यासाठी प्रयत्न केले जातात. म्हैसूरमध्ये अशा प्रकारची संस्था काढण्याची कल्पना सर्वात प्रथम ज्यांच्या मनात आली ते कोणत्याही राजकीय पक्षाचे पुढारी नव्हते, ना त्यांना प्रसिद्धीची हौस होती. ते तेथील सुत्तूर मठाचे मठाधिपती आहेत. स्वामीजी विद्वान आहेत. दया, करुणा व अनुकंपेचा खरा अर्थ त्यांनी जाणला आहे व पददलित अशा परित्यक्त्यांना सहाय्य करण्याची कल्पना त्यांच्या मनात आली. खरं तर पूजा अर्चना करत, ईश्वराची आराधना करत, आपल्या मठाची देखभाल करत अगदी शांत निवांत आयुष्य जगता आलं असतं. पण त्यांनी वेगळा विचार केला. स्वामीजींच्या मठाची 1.5 एकर जमीन होती. त्याची किंमत सुमारे करोडो होती. ती सर्व जमीन त्यांनी दान केली आहे. एखादा सच्चा नेता कसा असावा हे त्यांनी आपल्या वागण्यातून जगाला दाखवून दिलं आहे. एक गोष्ट इथे नक्कीच नमूद करण्यासारखी आहे आणि ती म्हणजे त्यांनी हे जे काही केले आहे ते कोणत्याही स्वरूपाच्या परतफेडीची अपेक्षा न करता. आपल्यासारख्या सामान्य लोकांनी या अशा व्यक्तींकडे मार्गदर्शक म्हणून पाहिले पाहिजे आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गाने गेले पाहिजे. आपले पूर्वज म्हणत आचार्य देवो भव म्हणजे भक्तिभाव आणि आदरभाव दाखवण्याच्या मालिकेत गुरूंचे स्थान तिसरे महत्त्वाचे असून गुरुरूपाने देवच आपल्या भेटीला येत असतो. सत्तूर मठाच्या स्वामीजी हे उद्गार किती यथार्थ आहेत.
बाबतीत.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.